Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. बीडच्या पाटोदा शहरात एक हृदयद्रावक प्रकार समोर आलाय. पारधी समाजातील दिव्यांगत पवार कुटुंबाच्या घरावर अचानक जेसीबी फिरवण्यात आलाय. त्यात त्यांचा संपूर्ण संसार काही क्षणात उद्ध्वस्त झालाय. घर तुटत असताना दिव्यांगत व्यक्ती पोलीस अधिकाऱ्यांच्या पायावर लोळण घालत विनवणी करत होता, मात्र त्यात त्याचं काहीही चाललं नाही. काळीज पिळवटून टाकणारा हा व्हिडिओ देखील समोर आलाय. एवढंच नव्हे तर परिसरातील पंचवीस ते तीस झाडांची निर्दयपणे कत्तल करण्यात आली आहे. या कृत्यामुळे नागरिकांनी रोष व्यक्त करत या कारवाई विरोधात निषेध नोंदवलाय. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासमध्ये चड्डी बनियानवर कर्मचाऱ्यांना मारहाण केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट पसरली आहे. या मारहाणी विरोधात आवाज उठवला होता, त्यानंतर संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज संजय गायकवाड यांच्या मारहाणीच्या निषेधार्थ विधानसभेच्या पायऱ्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून जोरदार आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड, आमदार शशिकांत शिंदे, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील यांच्यासह महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधानसभेच्या पायऱ्यांवरती जोरदार आंदोलन केलं. यावेळी सरकार विरोधात एकच घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. निवडणुका न झाल्यामुळे महाराष्ट्रातल्या पालिका किंवा जिल्हा परिषदांमध्ये जे प्रशासक सरकारने नेमलेले आहेत किंवा सरकारची निवडणुका घेण्याची इच्छा नसल्यामुळे त्या महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था सरकारी पैशाची जी लूट सुरू आहे, मुंबई महापालिका असेल, ठाणे असेल, सत्तर हजाराचा कचऱ्याचा मीरा भाईंदरमध्ये घेतला जातो असं संजय राऊत म्हणाले. नगरचे शहर प्रमुख किरण काळे भेटले. अहिल्यानगर महापालिकेत गेल्या काही काळापासून प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे, त्याबद्दल किरण काळे यांनी वारंवार तक्रार केल्या आहेत. अहिल्यानगरमध्ये रस्ते जागेवर नाहीयेत, नागरी सुविधा नाहीये. सातशे शहात्तर रस्त्यांच्या कामावर तीनशे पन्नास कोटी खर्च झालेत, तेथे रस्ते शोधावे लागतात. हे प्रत्येक महापालिकेत आहे. महापालिकेसंदर्भात तक्रारी कोणाकडे करायच्या? प्रशासक, लोकप्रतिनिधी, ठेकेदार यांच्या संगमताने अहिल्यानगरची महापालिका ही एक दरोडेखोराचा उत्तम नमुना आहे, म्हणून मी मुख्यमंत्र्यांकडे पुराव्यासह फाईल पाठवली असं संजय राऊत म्हणाले.
काळजाला पीळ पाडणाऱ्या एका घटनेनं लखनौ शहर हादरवून गेलाय. एका मातेनेच आपल्या सहा वर्षाच्या निरागस मुलीची निर्घृण हत्या केली आहे आणि तिचा दोष पतीवर ढकलण्याचा प्रयत्न केला. तब्बल छत्तीस तास निष्पाप मुलीचा मृतदेह घरात सडत राहिला, पण आईने कोणालाही कानोकान खबर लागू दिली नाही. अखेर पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि पोलिसांच्या कसून तपासामुळे रोशनी खान नावाच्या या क्रूर मातेचा आणि तिच्या प्रियकर उदित जयस्वालचा पर्दाफाश झालाय. पोलिसांनी या दोघांनाही अटक केलं असून या घटनेमागे दडलेले कटकारस्थान आणि धक्कादायक वास्तव समोर आलंय. मॉडर्न लाईफस्टाईलची आस हे धक्कादायक प्रकरण लखनौच्या कैसरबाग परिसरातील आहे. येथे रहिवासी शाहरुख खानचे लग्न आठ वर्षापूर्वी रोशनी नावाच्या मुलीशी झाले होते. रोशनी आधुनिक विचारांची होती. तिला पार्ट्या, क्लब आणि डान्सची आवड होती. सुरुवातीला शाहरुखला हे सर्व ठीक वाटलं, पण हळूहळू दोघांमध्ये मतभेद वाढू लागले आणि त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण झाला. इस्लामाबाद पाकिस्तानात सध्या उच्चस्तरीय बैठकांचा सिलसिला सुरू आहे, ज्यामुळे इस्लामाबादच्या राजकारणात खळबळ माजली आहे. लवकरच राष्ट्रपती आसिफ अली जरदारी यांच्या पदाचा राजीनामा देऊ शकतात असं संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी संकेत दिल्यात. पंतप्रधान शहाबाज शरीफ, राष्ट्रपती आसिफ अली जरदारी आणि सैन्य प्रमुख फील्ड मार्शल सय्यद आसिम मुनीर यांच्यात सातत्याने बैठका सुरू आहेत. देशाच्या राजकीय प्रणालीतील मोठे बदल होतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. राष्ट्रपती जरदारी राजीनामा देखील अथवा देशातील संसदीय प्रणाली संपून राष्ट्रपती प्रणालीची सुरुवात होऊ शकते असं बोललं जात आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या हनी ट्रॅप प्रकरणामुळे मोठी खळबळ उडाली आहे. राज्यातील तब्बल बहात्तर वरिष्ठ अधिकारी आणि काही आजी माजी मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची शक्यता वर्तवली जात आहे. नाशिक दौऱ्यावर आलेल्या राज्यातील एका बड्या नेत्याने अनौपचारिक गप्पा दरम्यान हा गौप्यस्फोट केला जात होता. आता या प्रकरणी एक नवीन माहिती समोर आली आहे. नाशिकसह राज्यातील अनेक प्रमुख शहरांमध्ये सध्या एका मोठ्या हनी ट्रॅप प्रकरणाची गुप्त चौकशी सुरू आहे.
यामुळे प्रशासकीय आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. राज्यातील बहात्तरहून अधिक अधिकारी आणि काही माजी मंत्री या हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणाची पाळेमुळे मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे आणि औरंगाबाद यासारख्या मोठ्या शहरांमध्ये पसरली आहेत. राज्याच्या राजकारणात आणि प्रशासनात मोठे पडसाद उमटत आहेत. पुणे मुळशी तालुक्यातील जंगलात शस्त्राचा वापर करून गोळीबाराचा सराव केल्याच्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या गणेश मोहिते या आरोपीने पौड पोलिसांनी न्यायालयाची दिशाभूल केल्याचा आरोप केला असून न्यायालयात मारहाणीबाबत तक्रार दाखल केली आहे. यावर न्यायालयाने चौदा जुलै रोजी पोलीस प्रशासनास नोटीस बजावलंय. काय आहे प्रकरण? आठ जुलै रोजी गणेश मोहिते याला येरवडा कारागृहातून अटक करण्यात आलं. आरोपी होता की मुळशीच्या जंगलात सात आठ पिस्तूलचा वापर करून गोळीबाराची चाचणी करण्यात आली. या कारवाईसाठी व्हॉट्सअप कॉल रेकॉर्डिंगचा आधार घेतल्याचं पोलिसांनी सांगितलं होतं. बुधवार पेठेत वेश्यागमनासाठी गेलेल्या व्यक्तीचा पाठलाग करून त्याला धमकवत वीस हजार रुपये उकळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना नांदेड सिटी पोलिसांनी अटक केलाय. आरोपींनी तरुणावर वीस हजार रुपयांची मागणी केल्याचंही माहिती समोर आली आहे. अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार पोलिसांनी तरुणाचे बुधवार पेठेत जातानाचे व्हिडिओ काढले. हा तरुण जेव्हा घरी जात होता तेव्हा त्याचा पाठलाग करत त्याच्या घरी नांदेड सिटीत पोहोचले. या आरोपीने तेथे तरुणाला अडवलंय. यावेळी त्याच्यावर खोटे आरोप केले की तू आमच्याकडून वीस हजार रुपये घेतलाय, परत कर, नाहीतर आम्ही पोलिसांना कॉल करून तुझी तक्रार करू, पैसे परत दे, नाहीतर आम्ही तुझे बुधवार पेठेत जातानाचे व्हिडिओ व्हायरल करू. एवढेच नाही तर या आरोपीने तरुणाला धमकवताना पोलीस हेल्पलाईन एकशे बारा वर कॉल करून उलट तक्रार करण्याचा प्रयत्न केला. डांगे चौक ते हिंजवडी मार्गावर दिवसेंदिवस गंभीर बनत चाललेली वाहतूक कोंडी आता स्थानिक नागरिक, I T कर्मचाऱ्यांना नकोशी झाली आहे. भूसंपादनाचा अभाव, रखडलेले रस्ता रुंदीकरण, काळा खडक, झोपडपट्टी अतिक्रमण आणि भूमकर चौकातील अनियोजित भुयारी मार्ग यामुळे रोजची वाहतूक कोंडी आणि त्रासास सामोरे जावं लागतंय. भूमकर चौक पुणे मुंबई महामार्गावर आणि हिंजवडी I T park यांना जोडणारा प्रमुख दुवा आहे. औद्योगिक आणि निवासी क्षेत्राच्या मध्यभागी असलेल्या या रस्त्यावर दररोज हजारो वाहने धावतात. यात मोठा वाटा I T कर्मचाऱ्यांचा आहे, औद्योगिक कर्मचाऱ्यांचा आहे, पण रस्त्याची रुंदी मर्यादित आहे. नियोजित पूर्णतः ठप्प झालाय. परिणामी रोजच्या गर्दीच्या वेळेत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत आहेत. वेळेचा अपव्यय आणि मानसिक त्रास होत आहे.
मालेगावातील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये नर्सिंग कोर्सच्या माध्यमातून प्रॅक्टिस करणाऱ्या एका सोळा वर्षीय तरुणीवर हॉस्पिटलमध्येच एकाने लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. मोहम्मद अथर खुर्शीद अहमद यांनी या लैंगिक अत्याचार केल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना तेरा जुलैला पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास घडली आहे. मोहम्मद अथर मुर्शीद अहमद याने या नर्सिंग कोर्स करणाऱ्या पीडितेला एक फोटो दाखवत ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत तिच्यावर बळजबरीने अत्याचार केला. घडलेल्या प्रकरणाबाबत पीडितेने मैत्रिणीकडे, कुटुंबाकडे वाच्यता केली असता हा प्रकार उजेडात आला आहे. त्यानंतर या प्रकरणी पीडित तरुणीने छावणी पोलिसात धाव घेत गुन्हा दाखल केला. दरम्यान संशयित मोहम्मद अथर खुर्शीद अहमद यावर पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला ताब्यात घेण्यात आलाय. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथं थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.